अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
मी त्रिशला मानगावकर, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सिद्धेवाडी. केवळ राजकीय द्वेषापोटी माझ्यावर होणारे आरोप हे तथ्य व सत्य नसलेले आहेत. स्वातंत्र्य दिनादिवशी मी स्वतः गावातील प्रशासकीय अधिकारी म्हणून प्रत्यक्षरित्या हजर होते. पावसात भिजलेल्या अवस्थेत असल्यामुळे मी गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या समोर उभे राहू शकले नव्हते. मी अजून एकदा ठामपणे सांगते की ध्वजारोहणाला हजर होते. प्रशासनाकडून मला विचारण्यात येणाऱ्या कोणत्याही प्रश्नाला अथवा चौकशीला मी सामोरे जाण्यास तयार आहे. मुळात शासकीय कर्मचारी अथवा महिला अधिकारी यांच्याबाबत बोलताना त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा सन्मान किंवा आदर मिळत नाही. ग्रामपंचायत व सहकारी सोसायटीच्या जागेचा वाद न्यायप्रविष्ट असताना न्यायालयाच्या निर्णयाची आम्हाला प्रतीक्षा आहे. अनधिकृत कामाच्या व कागदपत्राच्या कागदपत्रामध्ये फेरबदल करण्यासाठी माझ्यावर दबाव टाकण्यात येतोय. मी अशा दबावाला बळी पडत नसल्याने माझ्यावर बिनबुडाचे आरोप करण्यात आले आहेत. एका स्त्री अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला सन्मान मिळत नसेल किंवा अरेरावीची भाषा होत असेल तर मला महिला आयोगाकडे तक्रार करण्याशिवाय पर्याय नाही. मी माझ्या कामात प्रामाणिक आहे. मला सिद्धेवाडीचा प्रशासकीय कामाने विकास करायचा आहे. धन्यवाद.
नमस्ते सिद्धेवाडी. मी लोकनियुक्त सरपंच उज्ज्वला काकासो दडस. पंधरा ऑगस्ट दिवशी झेंडावंदन मानगावकर मॅडम हजर होत्या. त्या पावसात भिजल्यामुळे बाहेर येऊ शकल्या नाहीत. ही लोक खोटा आरोप करत आहेत. मी त्यांच्या पाठीशी ठामपणे हजर.
नमस्ते सिद्धेवाडी गाव, भीमराव हरिबा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य, माजी डेप्युटी सरपंच. झेंडावंदन दिवशी मॅ ग्रामसेवक मॅडम ह्या मी स्वतः उपस्थित उपस्थित होतो आणि त्या भिजत आल्यामुळं त्यामुळं ग्रामपंचायतीमध्ये सगळे नागरिक बाहेर असल्यामुळं त्या बाहेर येऊ शकले नाहीत. स्वतः मी हजर होतो. आणि ते आरोप लावलेले सगळे बिनबुडाचे आरोप आहेत. विरोधकांनी ते अ, मुद्दामून हे केलेलं आहे आणि ग्रामसेवक मॅडमच्या पाठीमागे आम्ही ठाम आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.